मी Dr. Padmaja Jadhav, मी कन्सल्टंट ऑब्स्टेटिशियन आहे आणि हाय रिस्क प्रेग्नन्सी हा माझा इंटरेस्टचा विषय आहे. स्तनांचा आकार किंवा breast size याच्याबद्दल पण काही जणांना काळजी वाटते. खूप बारीक मुली आहेत, स्किनी आहेत, ज्यांचे breast छोटे आहेत, त्यांना असं वाटतं, बऱ्याच वेळेस ते विचारतात पण मॅडम की दुधावरती याचा काही परिणाम होईल का? तर स्तनांमध्ये ना दोन कंपोनंट्स आहेत, दोन गोष्टींनी आपलं breast बनलेलं आहे. एक फॅटी टिश्यू आहे ज्याला आपण चरबी म्हणून, दुसरा ग्लँड्युलर टिश्यू आहे की ज्याच्यामध्ये ॲक्च्युअल दूध तयार होण्याची प्रक्रिया आहे आणि ती छोट्या छोट्या डक्ट्समधून आपल्या स्तनाग्रांपर्यंत येते, निप्पलमधून ती बाळापर्यंत पोहोचते. सो जर ग्लँड्युलर टिश्यू हा ना प्रत्येकासाठी ठराविक प्रमाणात असतो, फॅटी टिश्यूचं प्रमाण थोडंफार बदलू शकतं. त्यामुळं स्तनांचा आकार आणि तयार होणारं दूध याचा तसा अर्थार्थी काही संबंध नाही. पण ज्यांच्यामध्ये ग्लँड्युलर टिश्यूच अगदी कमी आहे त्यांना कदाचित थोडंसं दूध कमी येण्याची शक्यता आहे. पण त्याचा खूप मोठा बाऊ न करता आपण परत मुळाशी जावं. माझ्या बाळाला माझं दूध मिळणं महत्त्वाचं आहे. सो जेवढं जमेल, जेवढं येईल ते breast मिल्क प्रत्येक बाळाच्या हक्काचं त्याला मिळालं पाहिजे. Formula milk ना ही गेल्या काही दिवसापासून तशी बघायला गेली तर एक देणगी असं मी म्हणेन, कारण इतके दिवस आपण गाईच्या दुधावरती, म्हशीच्या दुधावरती अवलंबून राहत होतो, पण त्याच्यात असणाऱ्या काही घटकांची बाळांना ॲलर्जी यायला लागली, अस्थमासारखे आजार होताना दिसत आहेत. त्यामुळे फॉर्म्युला मिल्कची संकल्पना अतिशय उत्तम आहे. कारण breast मिल्क मला सतत देणं किंवा मला जर प्रोडक्शनच breast मिल्कचं जास्त नसेल तर माझ्या बाळाची भूक कशी भागणार ह्याची जी काळजी होती ती फॉर्म्युला मिल्कनी घ्यायला सुरुवात केली आहे. फॉर्म्युला मिल्कचा कंटेंट थोड्याफार प्रमाणात नाही, बऱ्याच अंशी आईच्या दुधाशी मिळता जुळता केलेला आहे. काही पद्धतीने प्रीटर्म बेबी म्हणजे जे वेळे अगोदर जन्मलेले आहेत त्यांच्यासाठीचं फॉर्म्युला फीड वेगळं आहे, आजारी असणाऱ्या बाळांसाठी वेगळं आहे, ज्यांना लॅक्टोज इंटॉलरन्ससारखे प्रकार दिसत आहेत त्यांच्यासाठी वेगळं आहे. फक्त एकच ह्याच्यात गोष्ट लॅकिंग येणार आहे ती म्हणजे जी आईची प्रतिकारशक्ती डायरेक्टली breast मिल्कमध्ये येते ती फॉर्म्युला मिल्कमध्ये नाही येऊ शकणार. पर्याय म्हणून formula milk नक्कीच उत्तम आहे. जन्मलेल्या बाळाला पाणी पण दिलं पाहिजे. खूप ऊन आहे बाहेर, आपण सगळ्यांनीच उन्हाळा अनुभवलेला आहे आणि असं वाटणं स्वाभाविक आहे, पण तसं नसतं. आई सुरुवातीला जे दूध येतं breast मिल्कमध्ये, म्हणजे जेव्हा आपण आई स्तनपान करते तेव्हा पहिलं येणारं दूध ज्याला आपण फोर मिल्क म्हणतो त्याच्यामध्ये 70% पाण्याचं प्रमाण आहे. हाइंड मिल्कमध्ये ते हळूहळू कमी होतं, म्हणजे पहिल्या 5 मिनिटात येणाऱ्या दुधामध्ये पाण्याचं प्रमाण पुरेसं असतं, जे बाळाची हायड्रेशनची रिक्वायरमेंट छान पद्धतीने भागवू शकतं. त्यामुळे वेगळं पाणी देण्याची गरज नाही आहे. अडचण इथे पण काय येते, पाणी देताना ते पाण्याची क्वालिटी कशी आहे आपल्याला माहिती नाही, येणारं पाणी किती निर्जंतुक आहे ते आपल्याला माहिती नाही. आपण ॲडल्ट आहोत, मोठे आहोत, आपण पचवू शकतो, पण ते नुकतंच जन्मलेलं बाळ ज्याची आतडी अतिशय नाजूक आहे त्याला अशांना डायरेक्ट दिलेलं पाणी ते कितपत पचवू शकतील माहीत नाही. त्याच्यापेक्षा आईच्या दुधाचा पर्याय हा उत्तम.